रात्री रेस्टॉरंटमध्ये जेवण करून सूरज आणि कामिनी घरी परतत होते. कामिनी आज खूप खुश होती आणि गाडीत बसून गाणी ऐकत सोबत गुणगुणत होती. तिला खुश पाहून सूरजला खूप आनंद होत होता. त्यानंतर सूरजने मेडिकलच्या दुकानात गाडी थांबवली. समोर एक आईस्क्रीम विक्रेताही उभा होता. कामिनीला वाटले की सूरज तिच्यासाठी आईस्क्रीम आणणार आहे, त्यामुळे तिचा आनंद आणखी वाढला. पण हे काय, सूरज 2 मिनिटात येईल असे सांगून तो मेडिकलच्या दुकानात शिरला. तो परत आला तेव्हा त्याच्या हातात औषधाची पाकिटे होती. कामिनी प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाली, हे सर्व काय आहे? तर सूरज बोलू लागला की मी आईचे औषध घ्यायला गेलो होतो. कामिनीच्या तोंडून बाहेर पडले की मला वाटले की तुम्ही आईस्क्रीम आणायला गेलात. सूरज म्हणाला, ठीक आहे, तुला आईस्क्रीम खायची इच्छा असेल तर स्पष्ट सांग, मी आत्ता घेऊन येतो. मॅडम, तुम्ही आदेश देणार आणि हा माणूस नकार देईल असे कधी होऊ शकते का? असे म्हणून त्याने हसण्याचा प्रयत्न केला. पण ती नाराज होती आणि ती चिडून म्हणू लागली की मला नको आता आईस्क्रीम, आपण घरी जाऊयात. जेव्हापासून घरी ती म्हातारी आली आहे तेव्हापासून माझा मूड खराब झाला आहे. तिने माझ्या आयुष्यातून आनंद आणि शांती हिरावून घेतली आहे. सूरजलाही लक्षात आले होते की आईचं नाव ऐकून कामिनीला चिडचिड होते हे त्याला माहिती होते. त्यामुळे त्याने आईशी संबंधित कोणतीही चर्चा केली नाही. मेडिकलचे दुकान पाहून त्याला अचानक आईची काही औषधे संपल्याचे आठवले, म्हणून तो आणायला गेला आणि तेवढ्यात कामिनीला राग आला. कामिनी एका मोठ्या उद्योगपतीची मुलगी होती. सूरज हा कामिनीचे वडील भानुप्रताप सिंह यांच्या कार्यालयात काम करत होता. सूरजची कार्यक्षमता पाहून कामिनीच्या वडिलांनी कामिनी आणि सूरजचे लग्न ठरवले होते. सूरजचे आई वडील व कामिनीचे आई वडील यांच्या राहणीमानात खूप फरक होता. सूरजचे आई वडील गावात राहत होते आणि त्यांची आर्थिक स्थिती आणि कामिनीच्या वडिलांची परिस्थिती यात जमीन आसमानाचा फरक होता. सूरजने लग्नाबद्दल घरी सांगितले होते तेव्हा त्याच्या आईवडिलांना आपल्या मुलाच्या आनंदापेक्षा दुसरे काहीही प्रिय नव्हते. त्यामुळे त्यांनी या लग्नाला होकार दिला. सर्व व्यवस्था कामिनीचे वडील भानुप्रताप सिंह यांनी केली होती. शेवटी ती एवढ्या मोठ्या उद्योगपतीची मुलगी होती, त्यामुळे लग्नात थाटमाट निश्चितच होता. या दोघांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला आणि भानुप्रतापजींनी दोघांना एक आलिशान बंगलाही भेट दिला. लग्नानंतर सूरजला वाटत होते की त्याचे आईवडीलही त्याच्यासोबत येऊन राहावेत, पण सूरजचे आईवडील गावातील साधी माणसे असल्याने त्यांना शहरी वातावरण आवडत नव्हते. त्यामुळे ते गावातच राहिले. हळूहळू भानुप्रतापजींनी आपला संपूर्ण व्यवसाय सूरजकडे सोपवला आणि ते समाजसेवेच्या कार्यात व्यस्त झाले.
सगळे छान चालले होते. कामिनी आणि सूरजचे खूप प्रेम होते. पण याच दरम्यान सूरजच्या वडिलांचे निधन झाले आणि आई गावात एकटी पडली. आता सूरजला कोणत्याही किमतीत आपल्या आईला गावात एकटे सोडायचे नव्हते आणि त्याने आपल्या आईला आपल्या घरी आणले. तेव्हापासून कामिनी अडाणी आणि असंस्कृत सासूच्या उपस्थितीमुळे खूप चिडचिड करत होती. यशोधराजींची जीवनशैली पूर्णपणे वेगळी होती, त्यामुळे कामिनी त्यांच्यावर अधिकच चिडायची. जेव्हा यशोधराबाईंनी पाहिले की त्यांची सून त्यांच्याकडे आदराने पाहत नाही, तेव्हा त्यांनी स्वतःला त्यांच्या खोलीत कोंडून घेतले. ती फारशी बाहेर आली नाही आणि सुनेसमोर येण्याचे कायम टाळत असे. कामिनी अशिक्षित सासूला आपल्या आयुष्यातील जीवनातील एक काळा डाग म्हणून पाहत होती. घरात पैशाची कमतरता नव्हती, सर्व ऐशो आराम होते. त्यामुळे कामिनीच्या मनात त्या म्हाताऱ्या आईबद्दल थोडीशी सहानुभूतीही नव्हती. अख्खे वर्ष टोमणे मारत निघून गेले. पण आता कामिनीच्या रागाने शब्दाचे रूप धारण करायला सुरुवात केली होती. ती सारखे त्यांना घालून पाडून बोलू लागली. ती त्यांना मुद्दाम अशी काही कामे सांगायची जी त्यांना करता येत नसत. हे सर्व पाहून तिची आणखीनच चिडचिड व्हायची. सासूला त्रास देण्यात तिला खूप मजा वाटायची. तिला वाटले की जर ती माझ्या तुकड्यांवर जगत असेल, ती माझ्या वडिलांच्या घरी राहत असेल, तर तिला नक्कीच माझे ऐकावे लागेल. सूरज कामिनीचे वाईट वागणे पाहत होता आणि त्याला वाटले की हळूहळू कामिनीचा राग शांत होईल, पण तसे काही झाले नाही. एके दिवशी कामिनी पार्टीसाठी तयार होऊन खोलीतून बाहेर आली, तेव्हा तिच्या सासूला कामवालीशी बोलताना तिने पाहिले. कामवाली म्हणत होती, मालकीण, तुमचे खूप खूप आभार. त्या दिवशी तुम्ही मला पैसे देऊन खूप मोठी मदत केली होती. त्यामुळे आज माझा मुलगा पूर्णपणे बरा झाला आहे व हॉस्पिटलमधून घरी आला आहे. कामवालीच्या डोळ्यात अश्रू होते आणि कामिनीला यशोधराजींच्या चेहऱ्यावर दिलासा दिसत होता. काही दिवसांपूर्वी हीच बाई तिच्या मुलाच्या उपचारासाठी पैसे मागत होती आणि त्यावेळी कामिनीने तिची विनंती टाळली होती. यशोधराजींनी कामवालीला पैसे दिले आहेत हे ऐकताच ती रागाने चिडली आणि पाय आपटत सासूसमोर आली व पैसे कुठून आणले म्हणून विचारू लागली. आपल्या सुनेचा मोठा आवाज ऐकून यशोधराबाई घाबरल्या. सुनेचा प्रश्न ऐकून घाबरलेल्या यशोधराबाई म्हणाल्या की मला काही पैसे सूरजने दिले होते, ते माझ्याकडे होते.
कामिनीचा राग वाढत होता. ती ओरडली, तुला फुकटचे पैसे मिळाले आहेत, तू पैसे असेच खर्च करणार आहेस का? तुला मालकीण बनण्याची खूप हौस आहे का, म्हणून तू मोलकरणीला पैसे the less? तुम्ही स्वतः पैसे कमवून आणता का? दुसऱ्याच्या पैशावर उड्या मारता? हे तुमचे घर नाही की तुम्ही मन मानेल तसे वागायला? स्वतःसाठी राहायला जागा नाही, मारे लागल्या मालकीण व्हायला. एखाद्या गुन्हेगाराला उभे करावे तशा उभ्या होत्या यशोधराबाई. तेवढ्यात मोठा आवाज ऐकून तिथे सूरज पोचला. काय करता हो तुम्ही दिवसभर? मोठ्या मोठ्या डोळ्यांनी पाहत कामिनी म्हणाली. जर तुला महान बनण्याची एवढीच इच्छा आहे तर जा, भीक मागून दान कर. आज कामिनीने सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. तिने सूरजकडे पाहिले आणि म्हणाली, पाहिलीस का या बाईची करामत? आली मोठी दानशूर. सूरज विचार करू लागला की आईला पैसे द्यायचे होते तर तिने मला सांगायला हवे होते, म्हणजे आज कामिनीला एवढा राग आला नसता. पत्नीचे बोलणे ऐकून सूरज गप्प राहिला आणि नंतर आईसोबत घरातून निघून गेला. यशोधराबाई विचार करत होत्या की आपण कुठे जात आहोत, पण तो काही बोलला नाही. सासूपासून सुटका झाल्यामुळे कामिनीला आनंद झाला. यशोधराबाई बसमधून खाली उतरल्या तेव्हा तिला दिसले की तिचा मुलगा तिला गावात सोडायला आला आहे. आपल्या म्हाताऱ्या आईला सोडायला तयार झालेला मुलगा एवढा रागावला का बरे, असा विचार करत त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. भीक मागून आपला उदरनिर्वाह कर असे सून आधीच म्हणाली होती. यशोधराबाईचे मन धडधडू लागले की तिला आपल्या गावात मान खाली घालावी लागेल का? गावात राहायला एक मोडकळीस आलेलं घर होतं, पण घरखर्च चालवण्यासाठी त्यांच्याकडे कमाईचे साधन नव्हते आणि म्हातारपणी हातपायही काम करत नव्हते, जेणेकरून ती काही कष्ट करू शकेल. तिच्या मनात विविध प्रकारचे विचार येत होते, त्यामुळे तिची पावले जड होत होती. तिला पाय पुढे करता येत नव्हते. सूरजने आईला बाकावर बसवले आणि तिथून निघून गेला. आपल्या मुलाला उघडपणे काही विचारायला ती घाबरत होती. मुलाने तिच्याबाबत काही निर्णय घेतला माहीत नाही. तिथून जाणाऱ्या प्रत्येकाच्या नजरा ती चोरत होती. तिला भीती वाटत होती की तिच्या ओळखीच्या कोणीतरी तिला पाहिले आणि तिला काही विचारले तर ती काय उत्तर देईल. काही वेळाने सूरजने बिस्किटाची पाकिटे आणली आणि 2 कप चहा घेऊन आला. तोही पूर्णपणे गप्प बसला. आपल्या मुलाचे शांतपणामुळे यशोधराबाई खूप घाबरल्या होत्या. तरीही तिने चहा घेतला आणि प्यायला सुरुवात केली, कारण तिचेही खूप डोके दुखत होते. चहा पिल्यावर तिला थोडा आराम वाटला. सूरजने आईचा हात धरला व आईला म्हणाला, चल आई, आपल्या घरी चल.
आपल्या मुलाचे सौम्य शब्दातील बोलणे ऐकून यशोधराबाईंना समाधान वाटले की तिचा मुलगा तिच्यावर रागावलेला नाही. सूरजने आईला एका झाडाखाली बसवले आणि रिक्षावाल्याला त्यांच्या घराचा पत्ता सांगितला आणि आईला घरी जा, मी काही वेळाने येईन असे म्हटले. यशोधराबाई आपल्या घरी पोहोचल्या. ते पाहताच आजूबाजूचे लोक त्यांच्याकडे आले आणि त्यांची तब्येतीची चौकशी करू लागले. शेजारच्या रमाकाकूंची सून त्यांना नाश्ता आणि पाणी घेऊन आली आणि गावातील काही मुले घर साफ करू लागली. यशोदाबाईंच्या डोळ्यात अश्रू तरळले होते की आजही गावातील लोक तिला खूप आपुलकी देतात, पण त्यांच्या मुलाने आणि सुनेने तिला घरातून हाकलून दिले आहे. सगळ्यांना जर हे कळले तर लोक त्यांच्याबद्दल काय विचार करतील आणि त्या कोणत्या प्रकारच्या गोष्टी सांगतील हे तिला माहीत नाही. हा विचार येताच तिच्या डोळ्यातून अश्रू आले आणि सर्वजण तिला विचारू लागले, काय झाले ताई, कशी आहेस यशोधरा? यशोधराबाईंनी आपले अश्रू पुसले आणि म्हणाल्या, तुम्हाला पाहून मला प्रेमाने भरून आले. रमा काकू म्हणाल्या की तुम्ही आम्हाला शहरात जाऊन विसरलात. आज कमीत कमी 2 वर्षांनी इथे येत आहात तुम्ही. तुम्ही कशा आहात? यशोधराबाई आता उत्तर देणार एवढ्यात तिथे सूरज आला. तो रमा काकूंच्या पायाला स्पर्श करत म्हणाला, काकू, आता आम्ही इथेच राहणार आहोत. यशोधराबाईंनी आपल्या मुलाकडे पाहिले तेव्हा सर्वांसमोर बोलू लागला की मी आता इथूनच जाऊन येऊन नोकरी करणार आहे. इथून शहर फक्त 1 तासाच्या अंतरावर आहे. मला एक चांगली नोकरी मिळाली आहे आणि इथून प्रवास करेन. यशोदाबाईंच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. त्यावेळी शेजारच्या लोकांना आणखी काही विचारणे योग्य वाटले नाही आणि सर्वांनी हळूच आराम करायला सांगितले आणि ते तिथून निघून गेले. ते लोक गेल्यानंतर आईच्या कुशीत डोके ठेवून सूरज म्हणाला, आई, तुझा त्या घरात खूप मोठा अपमान होत होता. आधी वाटायचं हळूहळू सगळं ठीक होईल, पण कामिनीचे वागणे दिवसेंदिवस बिघडत होते. त्यामुळे मी तिला घटस्फोट देणार आहे असे ठरवले आहे. माझ्या आईचा अपमान करणाऱ्या जीवनसाथी मला नको आहे. तिला काय वाटते, पैशाच्या लोभाने मी आंधळा होऊन तिचा गुलाम होऊन राहीन आणि त्यामुळे माझ्या आईचा अपमान होऊ देईन, हे कधीच होणार नाही. आई, मी तुझी काळजी घेईन आणि नेहमी तुझ्या सोबत असेन. यशोधराबाईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले की त्यांचा मुलगा त्यांच्यासाठी असे विलासी जीवन सोडण्यास तयार आहे. कामिनीने एका छोट्या गोष्टीवरून घरात केवढा मोठा गोंधळ घातला होता. भीक मागून जगण्यास सांगून तिने मोलकरणीसमोर अपमान केला होता. त्यानंतर सूरज रागाने त्याची आई यशोधराबाईसोबत घराबाहेर पडला. तेव्हा कामिनीला वाटले की सूरज आपल्या आईला घरातून हाकलून देत आहे. त्यामुळे तिचे मन शांततेने भरून आले. श्रीमंत बापाची मुलगी कामिनी आपल्या आलिशान बंगल्यात आपल्या वृद्ध आणि अशिक्षित सासूला नको असलेली वस्तू मानत होती. आज जेव्हा तिची सासू घरातून रडत निघून गेली तेव्हा कामिनीने सासूपासून सुटका करून घेतली असा विचार करत असताना सूरजने आईसोबत गावी जाऊन कामिनीला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. कारण त्याला ना अशा घरात राहायचे होते ना त्याला अशा बायकोसोबत राहायचे होते की प्रत्येक क्षणाला आपल्या आईचा अपमान करते. तिकडे कामिनी सुंदर वेशभूषा करून सूरज येण्याची वाट पाहत होती. तिला हा प्रसंग साजरा करायचा होता. पण बराच वेळ सूरज माघारी न आल्याने कामिनीला थोडी काळजी वाटू लागली. तिने सूरजला फोन केला. रिंग वाजत राहिली पण सूरजने फोन उचलला नाही. काही वेळाने कामिनीने पुन्हा फोन केला पण याही वेळेस फोन उचलला नाही. आता कामिनीला जरा काळजी वाटायला लागली. आता तिची चिडचिड व्हायला लागली. लवकरच अंधार पडू लागला आणि सूरजचे येण्याचे कोणतेही चिन्ह दिसत नव्हते. आता कामिनीला वाटू लागले की सूरज रागावून घरातून निघून गेला असावा. काहीही विचार न करता तिने नोकराला एक नवीन सिम कार्ड आणायला सांगितले आणि नवीन नंबरवरून तिने सूरजला फोन केला. त्यावेळेस सूरजने फोन उचलला. कामिनी रागाने बोलली, तू माझा कॉल का उचलत नाहीस आणि तू अजून घरी का आला नाहीस? मी तुझ्याबद्दल किती काळजीत आहे हे तुला माहिती आहे का? सूरज उपहासाने म्हणाला, तुला माझी काळजी नाही कामिनी. तुला इतरांची काळजी करायला वेळ नाही. तू फक्त स्वतःचा विचार करतेस, कारण तू खूप क्षुद्र आणि स्वार्थी आहेस. आज तू ज्या प्रकारे माझ्या आईचा अपमान केला आहेस त्यानंतर मी तुझ्यासोबत पुन्हा जगण्याचा विचारही करू शकत नाही. आता मला माझे आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे नाही. आता आपण थेट कोर्टात भेटू, कारण मला तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे. आता मी माझ्या आईकडे गावी राहीन. तू एकटीच तुझ्या वडिलांच्या संपत्तीवर राज्य कर, असे म्हणत त्याने फोन कट केला. पतीचे बोलणे ऐकून कामिनीचा चेहरा पांढरा फट्ट पडला. सासूवर तिचा राग असला तरी सूरजवर तिचं प्रेम होतं. तिच्यावर प्रेम करणारा सूरज तिचा इतका तिरस्कार करेल की तो थेट घटस्फोटाबद्दल बोलेल अशी तिने कल्पनाही केली नव्हती. कामिनीने रागाच्या भरात फोन बंद केला व रागाच्या भरात तिने घरातील वस्तू फोडायला सुरुवात केली. एवढे करूनही तिचा राग शांत झाला नाही. तेव्हा ती ढसाढसा रडू लागली.
सूरज मला घटस्फोटाची धमकी देऊ शकतो का? आता तिच्या मनात त्याच्याबद्दल इतका राग वाढू लागला आणि त्याला माझी गरज नाही तर मी त्याचे नाव घेऊन का रडत बसू? मी पण त्याला सोडून जाईन. माझ्यापासून दूर राहण्याबद्दल बोलणाऱ्या माणसासाठी मी रडून काय उपयोग? मलाही माझे मन मजबूत करावे लागेल. हा कसला नवरा आहे ज्याने माझ्यासारख्या सुंदर बायकोला आपल्या असंस्कृत आईसाठी नाकारले आणि निघून गेला? कामिनी चिंताग्रस्त चेहऱ्याने उभी राहिली. तोंड धुवून कपडे बदलले. नोकराला घर साफ करायला सांगितले आणि पर्स घेऊन ती तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला निघाली. पण इतकं सगळं करूनही तिच्या मनातील राग जात नव्हता. तरीही ती इतर गोष्टींमधून स्वतःचे मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत होती. एक आठवडा उलटून गेला होता. सूरज ऑफिसला जात नव्हता आणि जेव्हा त्याचे सासरे भानुप्रतापरावांना कळले तेव्हा ते आपल्या मुलीच्या घरी धावत आले. आधी तर वडिलांना पाहून कामिनीला धक्काच बसला. दुसऱ्याच क्षणी संतापाच्या भरात तिने वडिलांना सगळं सांगितलं. कामिनीच्या वडिलांनी डोक्याला हात लावला आणि म्हणाले, मुली, तुझ्या सासूने काय एवढी मोठी चूक केली की तू तिला इतकं ऐकवलंस? तू त्यांचा असा अपमान करायला नको होतास. मी पण समाजसेवेच्या कामात मग्न आहे. तू माझी किती प्रशंसा करतेस. तुझ्या सासूबाईने मोलकरणीला काही पैसे दिले तर मग त्यात गैर काय आहे? ही सुद्धा एक प्रकारची समाजसेवाच आहे. प्रत्येक व्यक्तीने समाजसेवा मोठ्या प्रमाणात केली पाहिजे असे नाही. आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना छोटीशी मदत केली तर ते खूप पुण्याचे कार्य आहे. तुझ्या सासूने एवढं चांगलं काम केलं होतं, मग तू तिच्याशी गैरवर्तन का केलंस? तुम्ही कोणत्याही मुलाच्या आईचा त्याच्यासमोर अपमान केला तर ते कोणीही सहन करू शकणार नाही. तू आजच सूरजची माफी माग. मी त्याला समजावून सांगेन आणि त्याला परत आणेन. कामिनी म्हणाली, पप्पा, ही तुमची चूक आहे. तुम्ही माझे लग्न अशा गरीब मुलाशी केले. तो आज माझ्या प्रेमाची चेष्टा करून निघून गेला. त्याने मला नाकारले आहे. जर त्याला माझी गरज नाही तर मी त्यांची माफी मागणार नाही. मग मी त्याच्याकडे प्रेमाची भीक मागायला का जाऊ? भानुप्रतापरावांनी आपल्या मुलीकडे रागावलेल्या नजरेने पाहिले, पण कामिनी कपाळावर आठ्या घालून तिथून उठली. तिच्यासाठी चुकीचा मुलगा निवडल्याबद्दल ती वडिलांना शिव्या देत होती. भानुप्रतापरावांनी तिला स्वतःला सांभाळण्यासाठी सोडले. त्यांना समजत नव्हते की हिला कसे समजून सांगावे. ते सूरजशी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते, कारण कामिनीने खूप वाईट वागणूक दिली होती आणि आपल्या मुलीच्या कृत्याने त्यांना खूप लाज वाटत होती. असाच एक महिना निघून गेला.
सूरज चांगल्या नोकरीच्या शोधात होता. तो रोज शहरात जायचा आणि काम करून संध्याकाळी गावी परत यायचा. अशा परिस्थितीत आजूबाजूच्या लोकांनीही खूप सहकार्य केले. सूरज ऑफिसला गेल्यावर यशोधराबाई घरी एकट्या असत. तेव्हा रमा काकूंची सून तिच्याजवळ येऊन बसायची आणि तिने परके असूनही यशोधराबाईंची खूप काळजी घेतली. सूरजला सकाळी लवकर जेवण बनवून ठेवावे लागत होते आणि संध्याकाळी येऊन पुन्हा आईसाठी स्वयंपाक करायचा. आपल्या आईच्या सन्मानासाठी असे विलासी जेवण सोडून देणारा श्रवणकुमार या नावाने सूरजची संपूर्ण गावात ओळख झाली. एके दिवशी सकाळी कामिनीला जाग आली तेव्हा तिला बरे वाटत नव्हते. कॉफीचा मग घेऊन ती बाल्कनीत बसली. बाहेर पाऊस पडत होता. पावसाचे थेंब पाहून तिला सूरजची आठवण आली. पावसाळ्यात सूरज खूप रोमॅन्टिक असायचा. सूरजचे प्रेमळ शब्द आठवून येऊन तिला सूरजची प्रकर्षाने आठवण येऊ लागली. अचानक तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. आधारासाठी तिने भिंतीचा आधार घेतला, पण तिचा हात फुलदाणीला लागला व फुलदाणी जोरात जमिनीवर पडली आणि चक्काचूर झाली. आवाज ऐकून मोलकरीण धावत आली. तिने लगेच घरातील नोकराला बोलावले. कामिनीच्या डोक्याला मार लागल्याने रक्तस्राव होत असल्याचे त्याने पाहिले. दोघांनी घाईघाईने तिला दवाखान्यात नेले. नोकरांनी लगेच भानुप्रतापरावांना बोलावले होते. थोड्या वेळाने तेही हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांना आपल्या मुलीची खूप काळजी वाटत होती. काही वेळाने डॉक्टरांनी त्यांना त्यांच्या केबिनमध्ये बोलावले आणि सांगितले की कामिनी आई होणार आहे, आपण आजोबा होणार. ही बातमी ऐकून भानुप्रतापरावांचा चेहरा आनंदाने उजळला. डॉक्टरांनी कामिनीच्या डोक्यावर पट्टी बांधली होती आणि काळजी करण्यासारखे काही नाही असेही सांगितले होते. त्यानंतर भानुप्रतापराव आपल्या मुलीसह घरी आले. कामिनी प्रेग्नंट असल्याचे कळल्यापासून गप्पच होती. त्यांनी तिला पलंगावर बसवले आणि नोकराला ज्यूस आणायला सांगितले. मग ते गंभीर स्वरात कामिनीला म्हणाले, बेटा, तू आई होणार आहेस. हे तू कसे घेत आहेस हे मला माहीत नाही, पण मी तुला सल्ला देईन की तुझा गर्भपात करून घे. हे ऐकून कामिनीला धक्का बसला आणि तिने आपल्या वडिलांकडे पाहिले आणि भानुप्रतापजी शांत स्वरात म्हणाले, मला या मुलाचे भविष्य आधीच दिसत आहे. हे मूल वडिलांच्या सावलीशिवाय मोठे होईल. मला माहीत आहे की मुलाला एकट्याने वाढवणे किती कठीण आहे. मी पण तुला तुझ्या आईशिवाय वाढवलं. माझ्या पालनपोषणात काहीतरी उणीव राहिली असेल की आज तू तुझे घर नीट सांभाळू शकत नाहीस.
भविष्यात तुला मुलगी झाली आणि तू तिचे लग्न केलेस आणि तिच्या वैवाहिक जीवनात काही अडचण आली तर ती तुला शिव्या देईल आणि तुला मुलगा झाला आणि त्याची बायको तुझा अपमान करेल तर तुझा मुलगा आणि सूरज सारखा गोंधळून जाईल की त्याने आपल्या आईचा मान ठेवावा की पत्नीवर प्रेम करावे. यामुळे तू यातून सुटका करून घेतलीस तर बरे होईल, मग टेन्शन राहणार नाही. मी काय म्हणतोय ते तुला समजत आहे ना? 2 मिनिटे डोळे बंद करून फक्त एका गोष्टीचा विचार कर की सूरजच्या जागी तुझा मुलगा असता तर त्याची बायको तुझा असा अपमान करेल तर तुझा मुलगा कोणाला सपोर्ट करेल? आपण आपल्या कुटुंबात अशा प्रकारे जगले पाहिजे की कोणत्याही व्यक्तीला अशा परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही ज्यामध्ये त्याला एका व्यक्तीचे समर्थन करावे लागेल आणि दुसऱ्याच्या विरोधात जावे लागेल. असे असते की एखादी व्यक्ती दोन्ही लोकांवर प्रेम करते, पण जेव्हा त्यांच्यापैकी एकाने चूक करण्याची मर्यादा ओलांडली तेव्हा त्या व्यक्तीपासून दूर जावे लागते. कामिनीच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू वाहत होते. लहान बाळाचा अभिमान वाटल्याने तिला आई म्हणजे काय असते व आपल्या मुलाचा अर्थ काय हे समजले आणि म्हणूनच सूरजने आपल्या आईवर जीव ओवाळून टाकला होता. आज कामिनीच्या डोळ्यावरून अहंकाराचा पडदा दूर झाला होता आणि तिचा उद्धटपणा दूर कुठेतरी उभा होता. ती हळूच म्हणाली, पप्पा, आजच मला सूरजकडे घेऊन चला. मला त्याची माफी मागायची आहे आणि माझ्या सासूबाईंनाही सन्मानाने परत आणायचे आहे. आपल्या मुलीचे बोलणे ऐकून भानुप्रतापराव मंद हसले. त्याच दिवशी आपल्या मुलीसह ते सूरजच्या गावी निघाले. सासरे आणि बायकोला पाहून सूरज स्तब्ध राहिला. रमा काकूंनी पाहुणे आलेले पाहिले व त्यांनी आपल्या सुनेला चहा नाश्ता बनवायला सांगितले आणि पाहुण्याचे स्वागत करण्याची तयारी सुरू केली. कामिनीने आपल्या सासूबाईंच्या पायाला स्पर्श केला आणि ओल्या डोळ्यांनी यशोधराबाईंकडे पाहिले. यशोधराबाईंनी आपल्या सुनेच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला. आपल्या सुनेचे बदललेले रूप पाहून त्यांना आश्चर्य वाटले. सूरजला काहीच समजत नव्हते. भानुप्रतापजी हळूच म्हणाले, सूरज, मला माफ करा की माझ्या मुलीने तुमचा आणि तुमच्या आईचा इतका अपमान केला. कामिनी पण जवळ आली आणि म्हणू लागली, आई प्लीज मला माफ करा म्हणत तिने सासूबाईंना मिठी मारली. मी तुमच्याशी असं वागायला नको होते. मग घाबरलेल्या नजरेने सूरजकडे पाहून ती म्हणाली, इतके दिवस तू माझ्यापासून दूर राहिलास, मला खूप शिक्षा केलीस, आता घरी परत चल. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मी माझे आयुष्य स्वतंत्रपणे जगण्याचा प्रयत्न केला, पण मला तुझी आठवण येते, असे म्हणून तिने सूरजला मिठी मारली. तेव्हा यशोधराबाई म्हणाल्या, सूरज, तिला माफ कर, ती तिची चूक मान्य करत आहे.
सूरज डोके धरून बसला होता. यशोधराबाई आणि भानुप्रतापजी त्या दोघांनाही एकटे सोडून बाहेर आले. कामिनी म्हणाली, आज मला कळले की मुलासाठी आईचे स्थान महत्त्वाचे का असते, कारण आज मी स्वतः आई होणार आहे. असे म्हणत तिने सूरजचा तळहात तिच्या पोटावर ठेवला. सूरजला एक सुखद अनुभूती आली आणि तो आश्चर्याने उभा राहिला. रडलेल्या डोळ्यांनी नवऱ्याच्या डोळ्यात पाहत तिने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, होय सूरज, तू बाबा होणार आहेस. तू मला अजूनही माफ करणार नाहीस का? प्लीज मला माफ कर व घरी चल. आपल्या दोघांना आपल्या बाळाला एकत्र वाढवायचे आहे आणि त्याच्या आजीची काळजी घ्यायची आहे. सूरजने पुढे येऊन तिला मिठी मारली. दोघांच्याही डोळ्यातून वाहणारे अश्रू त्यांच्या सर्व तक्रारी दूर करून कुठेतरी गेले होते. कामिनीला तिची चूक कळली हे सूरजला पुरेसं होतं. त्यानंतर पुन्हा आई आणि पत्नीसोबत सुखाने राहू लागला आणि 9 महिन्यानंतर कामिनीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्यामुळे त्यांच्या घराच्या अंगणात आनंद पसरला. यशोधराबाई आपल्या नातवासोबत खूप आनंदी होत्या आणि कामिनी आणि सूरज यांच्या आयुष्यात प्रेमाचा गोडवा पसरला होता.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.